कळंबच्या श्रीनगरीत आढळले पुरातन शिवलिंग नंदी, नागरिकांची उसळली गर्दी. विदर्भाचे आराध्य दैवत भगवान चिंतामणी नगरीतील सारडा लेआउटच्या ओपन प्लेसमध्ये ज्येष्ठ नागरिक भवन उभारणीचे काम सुरू आहे. खोदकाम सुरू असताना दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान अचानक पुरातन काळातील शिवपिंड, नंदी व शिवलिंग आढळून आले. संपूर्ण शहरात याची चर्चा झाली असून घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शिरभाते लेआउट परिसरात नगरपालिकेच्या ज्येष्ठ नागरिक भवनाच्या खोदकामादरम्यान प्राचीन काळातील शिवपिंड, नंदी आणि शिवलिंग सापडले आहे. कळंब हे गाव प्राचीन काळापासून धार्मिक, सांस्कृतिक आणि रणनीतिक महत्त्वाचे ठिकाण मानले जाते. गावातील प्रसिद्ध श्री चिंतामणी मंदिर हे धार्मिकदृष्ट्या प्रसिद्ध आहे. स्थानिक नागरिक या ऐतिहासिक शोधामुळे उत्साहित आहे आणि भविष्यात या जागेचा सुरक्षित व सांस्कृतिक उपयोग होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. मात्र नागरिकांनी घटनास्थळी दिवसभर मूर्तीची पूजा अर्चना करीत गर्दी केली होती. घटनास्थळी कळंबचे तहसीलदार धीरज थुल यांनी भेट दिली असून वरिष्ठांना घटनेची माहिती दिली असल्याचे आज दिनांक सोळा जानेवारी रोजी सांगण्यात आले आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.